श्री शिववंदना ग्रुप छत्रपती शिवाजी महाराज चौक अमरावती यांच्यातर्फे 16 वर्षीय आतील गटातील मुलांनी काढली कावड यात्रा. हनुमानगडी ते जलाराम नगर शिवमंदिर पर्यंत यात्रा काढण्यात आली. यावेळी सर्व बालक मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी हर हर महादेवच्या घोषणा करण्यात आल्या. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे जो है मेरा था कभी नहीं मेरा.